मंदिरांमध्ये चोरी करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद स्थानिक गुन्हे शाखा व सटाणा पोलिसांची संयुक्त कामगिरी तसेच जिल्ह्याभरातील अनेक गुन्ह्यांचा पोलिसांनी पर्दाफाश केल्याबद्दल नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील यांची मालेगावी पत्रकार परिषदे एका व्यक्तीला पायावर आणि छातीच्या डाव्या बाजूला जखमा झालेल्या होत्या यासंदर्भातली गंभीर दखल घेऊन पवारवाडी वाडीला एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता यामध्ये चार आरोपी हे त्या ठिकाणाहून फरार झाले होते संदर्भात स्थानिक पोलीस ॲडिशनल एस पी मालेगाव यांच्या नेतृत्वाखाली आणि बी यांच्या विशेष टीम यासाठी सातत्याने कार्यरत होत्या हे चार चारही आरोपी यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे आहेत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत या बाबतीमध्ये माहिती मिळाल्यानंतर कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये सापळा लावून एलसीबीने या चारही आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे हे चारही आरोपी हे गोव्याकडे पलायन करण्या करण्याच्या हातात होते तसे करत असताना त्यांना त्या ठिकाणा अरेस्ट केलेली आहे त्यांच्याकडून या बाबतीमधला मुद्देमाल काही हस्तगत केलेला आहे काय करणं बाकी आहे या बाबतीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबोल दिलेली आहे त्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस दिशेनं आहेत आणि या बाबतीमध्ये आठ दिवसापूर्वी त्या दोघांच्यामध्ये जो फिर्यादी आहे तो अनिस मटकी ज्याला लागलेला आहे आणि ज्यांनी या बाबतीमधलं फायरिंग केलेलं आहे ते शेख रब्बानी नईम अख्तर शेख मशीन आणि शेख शब्बीर यांनी या गुन्ह्याला अंजाम दिलेला आहे या सर्व आरोपींना त्या कोर्टासमोर घेऊन आहेत आहे पुढील कारवाई पवारवाडीचे प्रभारी अधिकारी करत आहे दुसरी जी घटना आहे ती खर तर चोरावर मोर झाल्यासारखं आहे दोन्ही घटना हे अत्यंत गंभीर आहे एका घटनेमध्ये काल जे आपल्या समोर आलं ते मनमाड या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी एका व्यक्तीला वा, वाहनामध्ये जबरदस्तीने बसवून घेऊन जाताना पोलिसांना याबाबतीची माहिती मिळाली एखाद्या व्यक्तीला जर जबरदस्ती मानामध्ये बसवून घेऊन जात असतील तर या अपहरणाच्या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करणं आवश्यक असल्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाकाबंदी सुरू करण्यात आली होती या नाकाबंदीच्या दरम्यान येवला शहर प्रभारी अधिकारी महाजन यांनी त्या गाडीचा पाठलाग करून त्या गाडीला पकडलं गेलं त्या गाडीमधून सहा लोक प्रवास करत होते त्यापैकी दोन लोक त्या परिस्थितीचा फायदा घेऊन पळून गेले आणि चार लोकांना अटक करण्यामध्ये यश मिळालं त्यांच्याकडे अधिक माहिती घेतल्यानंतर अशी माहिती प्राप्त झाली की त्यापैकी जो एक गुन्हेगार होता त्यांनी इतर लोकांना जे कळवून घेत होते त्या लोकांना गेल्या आठ दिवसापूर्वी तुमचे पैसे डबल करून देतो असं म्हणून फसवणूक करण्यात आली होती त्या फसवणुकीचा बदला घेण्यासाठी त्या संबंधित लोकांनी त्याच्यावर इन्स्टाग्रामच्या माध्यमातून खोटी आय डी तयार करून ट्रॅप लावलेला होता आणि ते ट्रॅप लावल्यामुळे तो इतर पैसे घेण्यासाठी मालेगाव या ठिकाणी आला होता तो पैसे घेण्यासाठी आल्यानंतर त्याला तिथून पकडण्याचा प्रयत्न केला परंतु ते पळून मनमाडकडे गेले होते मनमाडमध्ये ते सापडला सापडल्यानंतर त्यांनी त्या गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली तर हे ज्यांची फसवूनच आली होती त्यांनी त्याचा बदला घेण्यासाठी हे त्याचा ट्रॅप लावला होता आणि ते ट्रॅप लावताना त्यांनी पोलिसांना न सांगता अशा स्वरूपाचा आहरणाचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे त्यामुळे या दोन्ही बाबतीमध्ये झिरो नंबरने मनमाड या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आयशानगरमध्ये रेग्युलर त्याचा तपास हा होत आहे याच्या याच्यामधले जे गुन्हेगार आहेत ते आधीचे जे गुन्हेगार आहेत ते धुळ्यामधले दोन गुन्हेगार आहेत आणि इतर जे करून देण्याचा प्रयत्न करत होते ते सर्व हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील लोक आहेत या बाबतीमध्ये सुद्धा आयशानगरचे प्रभारी अधिकारी पुढील तपास करत आहेत जे मंदिर चोरीच्या गुन्हे याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही घटना घडलेल्या होत्या यामध्ये अत्यंत संवेदनशील अशी रेणुका मातीच्या मंदिरमध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने दोन लोकं आत संदर्भातली माहिती मिळाली होती याबाबतचा गुन्हा हा चांदवड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता त्याचप्रमाणे सटाणा पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये फिंबोळा गावच्या गावामध्ये गणपती मंदिरामध्ये अशाच प्रकारची चोरी झालेली होती त्यामध्ये दानपेटी आणि मंदिर गणपतीची मूर्ती त्याची चोरी झालेली होती हा अत्यंत संवेदनशील विषय असल्यामुळे स्थानिक प्रभारी अधिकारी योगेश पाटील आणि एनसीबीचे सी प्रभारी अधिकारी मगर यांच्या संपूर्ण टीम याच्यासाठी कार्यरत होत्या याबाबतची माहिती मिळाल्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यामध्ये एरशिबीला यश मिळालेलं आहे भगवान गोमा पिंगळे आणि भाऊराव पवार हे राहणारे आणि चांदोडचे आहेत हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि यांच्याकडून सदान केलेल्या मूर्ती आणि इतर साहित्य हे जप्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे अधिक घरकोड्या जे आहेत किंवा इतर मंदिर चोऱ्या सुद्धा त्याच्यातून उगट्टीस येण्याची शक्यता आहे तर हा संपूर्ण तपास सध्या चांदवड आणि सतारणा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी करत आहे